जय महाराष्ट्र मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे मुंबईतून. मित्रांनो, भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे यांच्या संदर्भातील ही महत्वाची बातमी आणि उद्धव ठाकरे यांना मात्र लागली आहे मोठी लॉटरी. महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरील हा सर्वात मोठा राजकीय खेळ अखेर शिंदेगटाच्या अंगलट आल्याचं सध्या तरी दिसू लागलंय. यामुळे शिंदेगटातील बहुतांश नेते आमदार घायाळ झाले असून आगामी काळामध्ये त्यांनी आपलं स्थिर स्थिर स्थावर एखादा पक्ष शोधण्यास सुरुवात केली आहे. मित्रांनो, शिंदेगटाचे अडतीस आमदार पक्ष सोडण्याच्या तयारीत. मित्रांनो, बघूया नावासह यादी, नेमके कोण आहेत ते नेते जे भाजपला कंटाळून, भाजपच्या नेत्यांना कंटाळून आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठा दुसरा राजकीय भूकंप होण्याच्या तयारीत एक बडा नेता, ज्याला मोठं महाराष्ट्रात पद हवंय, तोच नेता निघालाय घेऊन. ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना सोडून मोठं बंड केलं होतं, स्वतः बंड केलं होतं आणि ते म्हणतात की मी उठाव केलाय, बंड करून गद्दारी करून सुरत मार्गे गुवाहाटी गाठली होती. तिथे जाऊन शिवसेनेचे सगळे आमदार खासदार फोडले होते आणि स्वतःचा पक्ष आपल्या ताब्यात घेण्याचे त्यांनी खूप मोठ्या हालचाली सुरू केल्या होत्या. तशा प्रकारचं बंड केलं आणि उद्धव ठाकरेंना वर्षा बंगल्यावरून खाली खेचत स्वतः त्या पदावरती जाऊन बसले असे एकनाथ शिंदे यांना आता मात्र करावे तसे भरावे अशा प्रकारची म्हण आता सुरू झाली आहे. एकनाथ शिंदेंनी ज्या प्रकारे उद्धव ठाकरे यांची गद्दारी केली, आता एकनाथ शिंदे यांच्याशी त्यांचा एक बडा नेता, मोठा नेता गद्दारी करण्याच्या तयारीमध्ये असल्याची महत्वाची बाब आता समोर येऊ लागली आहे. गेल्याच काही महिन्यापूर्वी सध्या शिंदेगटातील एक बडा मोठा नेता देवेंद्र फडणवीस यांच्या समवेत भाजपच्या केंद्रातील बड्या नेत्यांना जाऊन भेटले असल्याची सर्वात मोठी बाब समोर येत आहे. यामुळे तो बडा नेता कोण, त्या बड्या नेत्यामध्ये आणि केंद्राच्या भाजपच्या नेत्यांमध्ये काय घडलं, काय घडलं असेल आणि हा पक्ष कसा संपवायचा, कशा वाटचाली होतील या संदर्भात चर्चा झाल्याची माहिती आहे. शिंदेगटाचा तो नेता त्याला मोठं पद देऊन शिंदेंना बाजूला सारत संपूर्ण पक्षच भाजपात विलीन करण्याची तयारी सध्या दर्शवली जाते का, हा देखील पुढचा मोठा प्रश्न आहे. परंतु मित्रांनो, इकडे मात्र उद्धव ठाकरेंची लॉटरी लागण्याची तयारी आहे. दोघांमध्ये भांडणाची जोरदार तयारी आहे. इकडे भाजपा शिंदेगटाला फोडण्याच्या तयारी, तिकडे शिंदेगट भाजप फोडतोय, या दोघांची भांडणं सुरू होत आहेत. परंतु इकडे मात्र उद्धव ठाकरे यांची शिवसेना महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठा खेळ करण्याच्या तयारीमध्ये आहे. एकनाथ शिंदे यांना ज्या प्रकारे काही नेते सोडून गेले जाणार, त्याप्रमाणेच त्यांनी उद्धव ठाकरेंना सोडून गेल्यामुळे त्यांच्याबद्दलची मानसिकता महाराष्ट्रात देशभरामध्ये वेगळी झाली होती आणि आताही तशाच प्रकारचा सध्या आहे. पन्नास खोके एकदम ओके या मोठ्या घोषणा आता आजही काही लोकांच्या तोंडातोंडामध्ये मनामनामध्ये पाहायला मिळत आहेत मित्रांनो. परंतु सध्या ज्या घडामोडी घडणार आहेत त्या घडामोडी अतिशय महत्त्वाच्या आहेत. याला सर्वात मोठी कारणीभूत ठरणारी बाब म्हणजे अजित पवार यांचा पक्ष आहे. सध्या भाजपला कोणाचीही गरज लागत नाही, फक्त अजित पवारांची भाजपला थोड्या कालावधीसाठी गरज लागणार आहे. भाजप आपल्या मित्रपक्षांचा वापर करून त्यांना फेकून देते, त्यांना पुन्हा जवळ करत नाही. स्वतःचं भागलं की दुसऱ्यांच्या लात मारून ते बाहेर त्यांना बाहेर काढत असते. अशा प्रकारे भाजपा आता अजित पवारांच्या एकदम जवळ तर एकनाथ शिंदेच्या खूप लांब गेले आहे, दूर गेले आहे. आता भाजपला जरी अजित पवार एकटे थांबले तरी भाजपला एकनाथ शिंदे गटाची कोणत्याही प्रकारची गरज वाटत नाही. शिंदेंना जरी सत्तेच्या बाहेर जावं लागलं तरी भाजपला आता खूप आनंद होऊ शकतो, अशा प्रकारची व्यूहरचना आखली आहे. परंतु शिंदे गट सत्तेच्या बाहेर जाणार किंवा शिंदे गटाचे सगळेच आमदार फुटणार याला कारणीभूत ठरू शकते ते म्हणजे अजित पवारांचे नेते आणि स्वतः अजित पवार. अजित पवार यांच्याकडे शिंदेगटातील नेत्यांनी निधीची मागणी केली तर त्यांना एक रुपयाचा निधी आता मिळत नसल्याची तक्रार देखील त्या आमदारांनी त्यांच्या पक्षप्रमुख त्यांच्या नेत्यांकडे केली की आम्हाला अजित पवार एकाही रुपयाचा निधी देत नाही, परंतु पुणे जिल्ह्यातील वेगवेगळ्या वेगवेगळ्या जिल्ह्यातील साधा सरपंच आमच्यापेक्षा निधी घेऊन जातो, तो गावची कामं करतो, मात्र आमदारांना एक रुपयाचा निधी अजित पवार देत नाहीत अशा तक्रारी सध्या शिंदेगटातील बहुतांश नेते करतायत. अजित पवारांच्या पक्षाला सगळा सत्तर टक्के निधी तर भाजपला थोडा निधी, अशा प्रकारची आम्हाला शून्य टक्के निधी मिळतोय. त्यामुळे भाजप भाजपने अजित पवारांना या गोष्टी का सांगितल्या असतील का, हा देखील संशय सध्या शिंदेगटाला येऊ लागलाय. त्यामुळे महागारी काय होतंय की अजित पवारांची अजित पवारांची राष्ट्रवादी शिंदेना खूप मोठ्या संकटामध्ये आणते, इकडे भाजपा एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांना संकटामध्ये आणते. एकंदरीत सगळ्या घडामोडी दोन्हीकडून दाबून त्यांना सत्तेच्या बाहेर खेचण्याच्या हालचाली सुरू झाल्याचंही सध्या जाणवतंय. म्हणून त्यातील काही आमदार आता खूप मोठ्या संकटामध्ये आहेत. आमदारांना वाटतंय जर आपल्या मतदारसंघात जर पैशांची कोणत्याही प्रकारची निधीची कमतरता झालेली, कोणतीही कामं होणार नसतील तर इथे राहून फायदा काय, तर त्याला खूप मोठा हातभार लागतोय तो म्हणजे शिंदेगटातील एक बडा मोठा नेता, तो पक्ष कोणत्याही क्षणी आमदारांना घेऊन भाजपमध्ये जाणार. अडोतीस आमदार असे आहेत ज्या आमदारांनी आता सध्या आपली बाजू शिंदेगटात स्थिर नसल्याचं जाणवतंय त्या आमदारांना. त्यामुळे या अडतीस आमदारांपैकी भाजपमध्ये किती विलीन होणार, किती उद्धव ठाकरेंकडे जाणार, हा आकडा लवकरच बाहेर येतोय. मात्र सध्याच्या घडीला भाजपा आपला स्वबळाचा नारा मुंबईसह महाराष्ट्रामध्ये कसा राबवायचा या तऱ्हेने प्रयत्न करते, परंतु पुढील दोन ते तीन महिन्यामध्ये महाराष्ट्राचं राजकारण बदलणार आहे. भाजपला जे हवंय ती भाजपा करून घेणार आहे, कारण की मुंबई महानगरपालिका असेल, वेगवेगळ्या राज राज्यातील जिल्हा परिषदा, पंचायत समिती निवडणुका, नगरपालिका निवडणुका या सगळ्या होईपर्यंत शिंदेंना भाजपा सोडणार नाही, कारण की त्यांच्या मतांचा भाजपला खूप मोठा फायदा होईल आणि त्यांचा जरी फायदा न झाला तरी भाजपचा खूप मोठा फायदा होईल. यामुळे निवडणुका होईपर्यंत शिंदेगटाचा पुरेपूर वापर भारतीय जनता पार्टी करून घेणार असल्याचं सध्या तरी जाणवत आहे. त्यामुळे निवडणुका आहे तोपर्यंत एकनाथ शिंदेची जागा भाजपच्या जवळ आहे, भाजपच्या समांतर आहे. परंतु एकदा जर निवडणुका झाल्या, निकाल लागला तर मात्र एकनाथ शिंदेची शिवसेना महाराष्ट्रात कुठे दिसेल की नाही, ती संपूर्ण भाजपात विलीन होईल की नाही, असा प्रश्न सध्या सगळ्यांना पडू लागला आहे. कारण की भाजपा फक्त मुंबई महानगरपालिकेसाठी शिंदेंना सोबत घेतलंय, महाराष्ट्र ताब्यात आलाय. आता फक्त शिंदेंना सोबत घेऊन मुंबई महानगरपालिका जिंकायची, पुन्हा अजित पवारांसह मुंबईत सत्ता स्थापन करायची आणि राज्यात देखील अजित पवारांना येऊन सत्ता स्थापन करायची, अशा प्रकारची रणनीती सध्या भाजपच्या केंद्रीय नेत्यांची, भाजपच्या राज्यातील नेत्यांची असल्याचं जाणवत आहे. आणि ह्या सगळ्या घडामोडी मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणात घडू लागल्या आहेत आणि अशाच प्रकारचे राजकारण पुढील काही दिवसामध्ये महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये घडणार आहे. यावरून देशाचं राजकारण कुठे जाईल हे आपल्याला सांगता येईल. म्हणजेच मित्रांनो, सध्या शिंदेगटातील आमदार या संकटां या सगळ्या बाबींना कंटाळले आहेत. रोजच्या रोज त्या निधींची कमतरता, रोजच्या रोज भ्रष्टाचाराचे आरोप, रोजच्या रोज चौकशीच्या एस आय टी चौकशा, या सगळ्या बाबी आपल्याच पाठीमागे का अजित पवारांच्या एकाही आमदारांच्या मागे अजून कोणत्याही प्रकारचं चौकशी का नाही लागली, त्यांच्यावर आरोप का नाही झाले, भाजपच्या एकाही नेत्यावरती आरोप का नाही झाले, भाजपच्या मंत्र्यांची चौकशी का नाही आली, अशा प्रकारच्या वल्गना सध्या शिंदेगटातील आमदार मंत्री स्वतः करू लागलेत. मग आपल्यालाच का वाईट टाकलं जाते, आपल्यावरच का अशा प्रकारची रिवर्त रीत आणली जाते, असा देखील सवाल काही मंत्री काही आमदार करू लागलेत. या सगळ्या गोष्टीमुळे सध्या भाजप आणि शिंदेगटात बिनसल्याची चर्चा पडद्याच्या मागे मात्र ते पुढे येऊन जाणवत नाही, कोणालाही समजत नाही नेमकं आतमध्ये काय घडतंय. पडद्याच्या पाठीमागे राजकीय घडामोडी तेवढ्या वेगवान घडतायत, मात्र समोर येऊन सांगायला कोण तयार नाही, कारण की भाजपचा मोठा दबाव आहे. भाजपच्या भाजपला जर असं वाटलं जर की या गोष्टी बाहेर पडल्या तर पुन्हा अजून त्या आमदारावरती खूप मोठी कारवाई होऊ शकते, आमदारांवरती चौकशी समिती बसवू शकते. त्यामुळे तोंड दाबून बुक्क्याचा मार सध्या भाजपा काही नेत्यांना देते. तुम्ही गप बसायचं, आम्ही जे करेल ते आमचं सत्य आहे, अशा प्रकारची भाजपने रणनीती राबवल्याचं सध्या तरी महाराष्ट्रात जाणवत आहे. या सगळ्या घडामोडी शिंदे गटाला खूप महागात पडू लागल्यात. उद्धव ठाकरेंना सोडून आपण चुकलोय का असं आमदारांना सध्या वाटतंय, कारण की आमदार पुन्हा ठाकरेंकडे जाऊ शकतात, मात्र एकनाथ शिंदे यांना उद्धव ठाकरेंकडे पुन्हा मात्र जागा नाही हे आता यावरून पुन्हा एकदा सिद्ध होऊ शकतंय. कारण की एकनाथ शिंदेंना उद्धव ठाकरे जवळ करणार नाहीत, त्यांना प्रवेश देणार नाहीत, मात्र इतर आमदारांना उद्धव ठाकरे प्रवेश देण्यासाठी विचार करू शकतात, ही देखील मोठी बाब आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये भाजपात काही आमदार विलीन होतील, काही आमदार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत विलीन होतील. या घडामोडी कशा घडतात त्याच्यावरती सगळं महाराष्ट्राचं राजकारण पुढील काळासाठी अवलंबून राहील. भाजपा यांना कशा प्रकारचे खतपाणी घालते, कोणकोणत्या नेत्यांना आपल्या ताब्यात घेते, कोणकोणत्या नेत्यांना उद्धव ठाकरेंकडे पाठवते हे लवकरच कळेल. मात्र हे बंड जरी यशस्वी झालं असलं तरी हे बंड टिकवताना दमछाक होत असल्याचं सध्या जाणवत आहे आणि दमछाक होणं साहजिक आहे, कारण की स्वतःचा पक्ष असल्यानंतर आपण तो अतिशय चांगल्या प्रकारे सांभाळू शकतो, स्वतःचा आपल्या पक्षावरती कब्जा असतो. मात्र दुसऱ्याचा पक्ष घेऊन तो सांभाळणं हे खूप अवघड आणि खूप टेन्शन देणारी बाब असते, कारण की सगळ्यांची वेगवेगळी मतं असतात, सगळ्यांची वेगवेगळी बंड असतात, सगळ्यांचा त्याला सहभाग असतो. त्यामुळे पक्ष चालवणं सोपी गोष्ट नाही हे आता लवकरच एकनाथ शिंदेच्या शिवसैनिकांना, नेत्यांना देखील कळेल. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी टाकलेला डाव, या डावामध्ये एकनाथ शिंदेची शिवसेना, त्यांची आमदार आणि त्यांचे खासदार बरोबर अडकल्याचं चित्र सध्या तरी जाणवत आहे. मित्रांनो, आगामी काळामध्ये या घडामोडी कशा होतात ते तुम्हाला सांगेलच, पण आपण जर कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर खाली कमेंटद्वारे आपलं मत व्यक्त करा आणि महाराष्ट्राच्या संपूर्ण राज्यांना, जिल्ह्यांना कळू द्या की महाराष्ट्रात कुणाचा आवाज आहे, ठाकरेंचा की शिंदेचा, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.